होळी हा बंजारा समाजाचा सर्वात मोठा सण आणि मागील वर्षाच्या होळी पौर्णिमेनंतर अगदी काल परवापर्यंत जन्मलेल्या बाळांचे बारसे धुळवडीला म्हणजेच धुलिवंदनाला साजरे करण्याची प्रथा आहे. बंजारा समाजामध्ये होळीच्या दुसऱ्या दिवशी पहाटे होळी पेटवली जाते आणि त्यानंतर धुंड अर्थात नामकरण कार्यक्रम साजरा केला जातो. पारंपरिक वेशभूषेमध्ये आणि गाण्याच्या निनादामध्ये मोठ्या उत्साहामध्ये हे बारसं अर्थात धुंड कार्यक्रम साजरा केला जातो आणि सोलापूरमधील प्रतापनगर येथील पवार परिवाराच्या एका बालकाचा नामकरण सोहळा एका अनोख्या पद्धतीनं साजरा करण्यात आला. परंपरा आहे आणि ती परंपरा आजही जपली जाते.
राज्यभरात धुलिवंदनाचा सर्वत्र धूम सुरू आहे. आपण सोलापूर जिल्ह्यातही त्याच पद्धतीने 5 दिवस होळी हा सण साजरा केला जातो. आपण आज अशा एका समाजाची होळी ची माहिती जाणून घेण्यासाठी आलो आहे. या होळीच्या सणाला जे वर्षभर जे मूल जन्मतं त्या मुलाचा जो नामकरण सोहळा असतो तो होळी दिवशी असतो. आपल्यासोबत काही बंजारा समाजाचे आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल सर, आजच्या होळीचं काय महत्व आहे?
बस्ती बस्ती परबत परबत गाता जाए बंजारा, लेकर दिल का एक तारा, या गाण्यानं संपूर्ण देशामध्ये सर्व परिचित असलेले या बंजारा समाजाचा आज होळी हा सण अत्यंत महत्त्वाचा, पवित्र आणि अतिशय उत्साहाचा कार्यक्रम आहे. आणि तो गेली 5 दिवसापासून हा कार्यक्रमाची तयारी करण्यात येत आहे. आणि आता 2, 4, 5 दिवस आणखी अशाच पद्धतीने काही छोटे मोठे कार्यक्रम करून या होळी सणाची सांगता करण्यात येणार आहे.
वेशभूषेमध्ये काही महिला बी आहेत. पारंपरिक जे त्यांचं बंजारा समाजाचे जे गीत असतं त्या गीताच्या माध्यमातून नाचगाणे करत मोठ्या उत्साहात ही होळी साजरी केली जाते. आपल्यासोबत काही महिला आपण जाणून घेऊया. काय सांगाल आजी, कसं?
दस देणाराई तो बाळान धुवंदावते दस.
दीर आणि वहिनीचा खेळ आहे ऍक्च्युली, म्हणजे चेष्टा मस्करी जशी तुमच्यात असते तशी आमच्यात असते, <laughs> तशी आमच्यात पण तीच मस्करी चालते की आम्ही त्यांना काठीने मारायचं आणि त्यांनी तो हंडा सोडवण्याचा प्रयत्न करायचा. तर तोच खेळ असतो मेन. आणि जो काय वर्षभर नवऱ्यावर आपला राग असतो त्या दिवशी तो पण सगळ्या बायका काढतात.
अशा पद्धतीने एक आगळी आणि वेगळी होळी आपण आज Jai Maharashtra न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून पाहिली आहे. रवी ढोबळे, Jai Maharashtra News, Solapur.